नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नक्कीच काल जी एक डेट झालेली आहे, मृत्यू पावलेले आहे, त्यांना सुद्धा आर्थिक मदत दिलेल्याची अशी माहिती समोर आलेली आहे. माझ्यासोबत जे युनियनचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया.
CITUचा जनरल सेक्रेटरी.
हा बोला, काय परिचय द्या तुमचा आधी.
मी CITUचा general secretary, Nagpur general labour युनियनचा पण अध्यक्ष आणि CITUचा महासचिव आहो नागपूर जिल्हा.
बरं बरं.
आमची मागणी आहे, कम्पेन्सेशन जे आहे ते अतिशय तोकडं आहे आणि त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार काम करतात या कारखान्यात. इथे आमची आधी 30 वर्षापूर्वी युनियन होती, मला काही कुठलीही युनियन बनवू देत नाही. आणि हे जे एक्सप्लोजिव्ह कारखाने आहे, सर्व एक्सप्लोजिव्ह कारखान्याचं इन्स्पेक्शन झालं पाहिजे.
बिलकुल.
ते कारण की हे आता ही दुसरी दुर्घटना आहे, कारण की बाजारगावामध्ये आधी झालेली होती.
घटना आहे. हा बिलकुल.
आणि जे तोकडा आहे दुर्घटना, आज जे कम्पेन्सेशन दिलेलं आहे ते 25 लाख दिलं म्हणे पेपरमध्ये, पण फार तोकडा आहे ते.
किती किती कंपन्सेशन मिळालेलं आहे?
25 लाखांची, 50 लाखाची आमची CITUची मागणी आहे.
किती मिळालं पाहिजे?
त्याचबरोबर इन्स्पेक्शन झालं पाहिजे आणि फॅक्टरी इन्स्पेक्टरवर कारवाई झाली पाहिजे की त्यांचं इन्स्पेक्शन होतं की नाही रेग्युलरली.
नाही, यामध्ये जे पोलिसांनी 304A गुन्हा दाखल केलेला आहे, हे पुरेसं आहे का?
सेफ्टी ते पुरेसा नाही आहे, त्याला बेल मिळायला नव्हती पाहिजे, कारण की कल्पेबल होमिसाईड आहे. मालकाचा दुर्लक्ष झालेलं आहे, त्याच्यामुळे या दुर्घटना झालेली आहे. कारण की फॅक्टरीमध्ये जर एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी आहे तर तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि तिथे कामगार कंत्राटी कामगारांपेक्षा शिक्षित कामगार पाहिजे, ट्रेन कामगार पाहिजे.
हो बिलकुल. म्हणजे प्रशिक्षण दिलेलं कामगार असायला पाहिजे त्या कंपनीचं.
हा, आणि हे सर्वीकडे कंत्राटी कामगारांची नियुक्ती होऊन राहिली आहे.
काय या कंपनीत तुमच्या मते काय काय त्रुटी असू शकते?
कंपनीमध्ये सेफ्टी नसेल आणि सेफ्टी बघण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे एक्सप्लोजन झालेलं आहे. तर ते CITUची मागणी आहे की माननीय कलेक्टर साहेबांनी अतिशय कडक कारवाई करावी आणि जे कम्पेन्सेशन आहे ते तोकडं आहे आणि ताबडतोबनी मालकांनी कम्पेन्सेशन जे आता जखमी आहे,
तुमच्या युनियन मार्फत जी अशी तुम्ही त्यांना निवेदन देऊन तक्रार केली आहे का, मागणी केली आहे का?
आता आम्ही निवेदन करणार आहे कलेक्टर ऑफिसकडे. आम्ही कलेक्टर इकडे आहेत आलेले म्हणे, म्हणून आम्ही इकडे आलो.
म्हणजे आज कलेक्टर इकडे आले आहेत का?
हा, कलेक्टर इकडे आलेले असं आम्हाला कळलेलं, पण आम्ही कलेक्टर ऑफिसला मागणी करू आणि शासन दरबारी पण मागणी करू.
कळलं. जर समजा त्यांनी तुमची मागणी पूर्ण केली नाही तर मग युनियनचा काय पाऊल आहे?
राज्य तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, या आंदोलन करू CITU तर्फे.
नाही, आता सध्या जे आहे कंपनीचं वर्क सुरू आहे का बंद आहे?
आता सध्या तर कंपनीचं वर्क बंदच आहे, नॅचरली बंद राहणार, कारण की कंपनीमध्ये अपघात काल झाला आणि अजूनही 2-3 कामगार जखमी आहेत.
सर, तुम्ही ॲडव्होकेट आहेत?
मी ॲडव्होकेट.
काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट विजय फुलकर, CITUचा कन्व्हेनर. माझं म्हणणं हेच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये, ठीक आहे, हे जे महाराष्ट्रामध्ये जे सरकार बसलेलं आहे आणि केंद्रामध्ये जे सुद्धा सरकार जे बसलेलं आहे, हे भाजप आणि मोदी सरकार, हे मालकाच्या फेवरचं सरकार आहे. यांना कळायला पाहिजे या सरकारला की इथे 20-20, 22-22 वर्षाच्या पोरी इथे भरतात आहे, त्यांचं कुठेही फ्युचर नाही, काही नाही. आणि अशा स्थितीमध्ये सरकार याच्याकडे कुठलंही लक्षच देत नाही आहे. फक्त मालकाला किती मोबदला मिळवून द्यावा, किती नफा व्हावा, ह्याच दृष्टीकडे यांचं सरकारचं
नक्कीच या घटनेमध्ये तुम्ही ऍडव्होकेट आहेत, कुठल्या कलमा दाखल करायला पाहिजे असते?
नाही, कलमा त्यांनी 304, 304 अ अंतर्गत केलेले आहेत, तर ते कलमा त्याच दाखल व्हायला पाहिजे. पण माझं म्हणणं हे आहे की पोलिसांनी तपास व्यवस्थित केला नसावा, त्याच्यामुळेच त्या जे मालकाला, कंपनी मालकाला बेल ग्रांट झालेली आहे. जिथे पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन वीक होते तिथे मालकाला बेल ग्रांट होते. तर आमचं हेच म्हणणं आहे की पोलिसांनी तपास व्यवस्थित करावा आणि याची CID मार्फत चौकशी करण्यात यावं आणि CID चौकशी मार्फत या पोलिसांतर्फे आणि शासनातर्फे पत्र पाठवण्यात यावं कोर्टाला, माननीय न्यायाधीशाला, की बा याची बेल रिजेक्ट करण्यात यावी आणि याची सरकारतर्फे CID लेवलवर चौकशी करून हे जे कामगार आहे, कामगारांना 50 लाख रुपये मोबदला देण्यातच यावं आणि याच्यावर नियंत्रण सरकारचं असायला पाहिजे. ही काही पहिली घटना नाही, ही दरवर्षीच या घटना होत राहतात आहे. पण सरकारला सुद्धा याची जाणीव आहे, पण तरी सरकार हे भांडवलदाराचं असल्या कारणाने भांडवलदाराच्या फेवरचं काम करत असते. भांडवलदाराला जास्ती मोबदला व्हावा, प्राप्त व्हावा या दृष्टिकोनातून कंत्राटी लेबर आहेत, कोणते लेबर आहेत की बालमजूर काम करतात, याच्याकडे सरकारचं कुठलंही नियंत्रण नाही आहे.
तर या संदर्भात <clears throat> तुम्ही सुद्धा मग जर समजा यांना जे तुमच्या मागण्याचं जर दिल्या नाही तर कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता.
ऑफकोर्स याच्यामध्ये आम्ही कोर्टामध्ये आम्ही याच्याकरता आम्ही दाद मागणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, कामगारांनी एकत्र येऊन हे जे झालेल्या घटनेच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन पुकारण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
नक्कीच जी ही घटना झालेली आहे ही दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेमध्ये दोषी कोण आहे हे शोधणं जे आहे पोलिसांचं काम आहे. जे हिंगणा पोलिसांनी या ठिकाणी जो गुन्हा दाखल केलेला आहे तो चौकशी करून केलेला नसावा, कारण 304 गुन्हा दाखल करायला पाहिजे पण अ लावण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांना बेल दिलेली आहे. पोलिसांनी सुद्धा गंभीरतेने याची चौकशी करावी अशी मागणी आहे आणि CID मार्फत ही चौकशी करावी अशीच एकंदरीतच ॲडव्होकेट आणि या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. बघत
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।